फलटणमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवसानंतर अनेक ठिकाणी दहीहंडी हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माचे युवक गुण्यागोविंदाने एकत्रित येऊन हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा करीत असल्यामुळे दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून सर्वधर्म समभावाची शिकवण मिळते, असे प्रतिपादन आमदार दीपक चव्हाण यांनी केले. शिवछत्रपती युवक प्रतिष्ठान यांच्या वतीने विशाल कणसे व त्यांच्या मित्रमंडळींनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवामध्ये ते बोलत होते. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले, सातारा जिल्हा ॲमेच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, भाऊसाहेब कापसे बोरावके, ऑटोलाईनचे तात्या बोरावके इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार दीपक चव्हाण म्हणाले की गेली तेवीस वर्ष हा दहीहंडी उत्सव शिवछत्रपती युवक प्रतिष्ठान व विशाल बापू कणसे यांच्या माध्यमातून सुरू आहे. या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील या मंडळाने आयोजित केले असून अशा कार्यक्रमातून फलटणकरांना निश्चितच सर्वधर्म समभावाची शिकवण मिळणार असून विशाल कणसे व त्यांच्या मंडळाचे या चांगल्या कामाला नेहमीच श्रीमंत रामराजे साहेब, श्रीमंत संजीवराजे साहेब व श्रीमंत रघुनाथ राजे साहेब यांचे नेहमी पाठबळच मिळत असल्याचेही शेवटी आमदार दीपक चव्हाण म्हणाले.
युवक प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडी इथं साजरी केली जाते. या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी इथं प्रमुख उपस्थित आपल्या सर्वांचं नेतृत्व फलटणचे अधिपती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर आणि ज्यांनी दहीहंडी हा उत्सव इथं घेतला ते विशाल कणसे, त्यांचा सर्व मित्रसमूह आणि सर्व उपस्थित सर्व तरुण मित्र, महिला भगिनी, या ठिकाणी फलटणमध्ये अनेक ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. तसं याही ठिकाणी गेले अनेक वर्ष विशाल कणसे आणि त्यांचे मित्र परिवार हे दहीहंडी साजरी करतात. गेली तेवीस वर्ष, ते पुढच्या दोन वर्षांनी रौप्य महोत्सव साजरा होईल. त्यामुळं विशाल कणसे यांचा मित्रपरिवार नेहमीच दहीहंडी ही आपला जसा पारंपरिक उत्सव आहे, दहीहंडीचा उद्देशच एक आहे की आपण सर्वजण एकत्र येऊन गोपाळकाला करतो आणि सर्व जाती धर्माचे सर्व समूहाचे लोक एकत्र येऊन कोणताही भेदभाव न करता त्याप्रमाणे आपण उत्सव साजरा करतो.
आणि हाच संदेश आपण सर्व समाजाला द्यायचा आहे. आपण सर्व फलटणमधील सर्व जातीचे धर्माचे लोक एकत्र नांदून, सर्वांनी गुन्हेगारांमधून एकत्र नांदून आपण आपल्या सर्वांना एकमेकांना सहकार्य करून आपल्या फलटणची, आपल्या स्वतःची आपली प्रगती, आध्यात्मिक प्रगती करायची, भौतिक प्रगती करायची आणि आपण सर्वजण एकमेकांनी आनंदाने राहायचं, हा संदेश या दहीहंडीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचा आहे. आणि त्यासाठी मी अधिक न बोलता आपल्या युवकांचा उत्साह त्यावर अधिक न पाणी पेरता मी या ठिकाणी आपल्या दहीहंडी उत्सव समितीला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि दहीहंडीसाठी आलेले सर्व युवक या युवकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.